नगर रोड रांजणगाव परिसरात रविवारी रात्री झालेल्या अपघातात पोलिसांच्या नियंत्रणाखालील कारने रिक्षा आणि दोन दुचाकींना जोरदार धडक दिल्याने सात जण जखमी झालेत. ही धडक इतकी भीषण होती की रिक्षा आणि दुचाकीचे मोठे नुकसान झाले. अपघातानंतर परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. Ranjangaon M I D C police ठाण्यात कार्यरत असलेले हेमंत पांडुरंग इंगळे हे आपल्या कारने महामार्गावरून जात असताना त्यांनी नियंत्रण गमावून एका प्रवासी रिक्षा व दोन दुचाकींना धडक दिली. या धडकेत किशोर राठोड, अभिषेक राजेंद्र पवार, सनी परमेश्वर हडके, सुमित बाबन भगर, नितीन कलमेश्वर चौधरी आणि इतर काही जण जखमी झाले. जखमींना तातडीने स्थानिक दवाखान्यात दाखल करण्यात आले. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून त्यांनी तीनही वाहनांचे पंचनामे केले. मात्र कार चालक इंगळे हे अपघाताच्या वेळी मद्यधुंद अवस्थेत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्तक्षेपानंतर रांजणगाव एमआयडीसी पोलिसांनी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. अपघातानंतर कार चालकाला अटक करून वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आले असून पुढील चौकशी सुरू आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक महादेव बाचाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल चौहान करत आहेत. या घटनेने पोलिसांमधील शिस्त आणि जबाबदारीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. नागरिकांनी संताप व्यक्त करत आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. रांजणगाव परिसरातील नागरिकांनी म्हटलं, जे रस्त्यांवर सुरक्षितता राखण्यासाठी असतात तेच जर धोका ठरेल तर सामान्य माणूस कुणावर विश्वास ठेवायचा? तर अशा ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत राहा NewsDotz. धन्यवाद.